Gurudev Datta, Shri Swami Samarth. अनेक लोकांचं कुलदैवत असलेल्या खंडेरायाची षडरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत षडरात्रोत्सव असतो. षडरात्रोत्सव म्हणजे खंडोबाचे नवरात्र उत्सव. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी देवदीपावली साजरी करून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा नवरात्र सण साजरा केला जातो. जेजुरीमध्ये उत्साहाचं वातावरण तयार असतं. असंख्य भक्तजन आज खंडोबाच्या दर्शनासाठी जेजुरीला जात असतात. चंपाषष्ठीला काय करतात? चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणं हा एक कुळाचार आहे. मंदिरात सकाळी 4 वाजेपासून तळी उचलतात. त्या तळीमध्ये 5 बाजरीच्या भाकरींचा नैवेद्य ठेवला जातो. त्यानंतर पुरुष येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतच 5 वेळा ती तळी उचलतात. त्यानंतर भाकरीचं नैवेद्य प्रसाद म्हणून प्रत्येकाला खायला देतात. या 6 दिवसात खंडोबाची मनोभावे पूजा केली जाते. चंपाषष्ठी का साजरी केली जाते? खंडोबा फक्त महाराष्ट्रातील कुलदैवत नसून कर्नाटकमध्ये सुद्धा अनेकांचे कुलदैवत आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असेही म्हणतात. जेजुरीत हा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांचा वध केलेला होता. मार्तंड मल्हारी महादेवाचा अवतार होता असं सांगण्यात येतं. कृतयुगात ब्रह्मदेवाने मल्ल आणि मणी यांना तुमचं वध कोणीही करू शकत नाही असं वरदान दिलं होतं. ब्रह्मदेवाने दिलेले वरदान प्राप्त करून मल्ल आणि मणी सामान्य जनतेला त्रास देऊ लागले. लोकांचे होत असलेले हाल पाहून ऋषीमुनींनी देवाकडे मदत मागितली. तेव्हा शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेऊन आपले 7 कोटी म्हणजेच येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर हल्ला केला. मार्तंड भैरवांनी मल्ल आणि मणी यांची छाती फोडून त्यांचा अंत केला. त्यानंतर मल्ल आणि मणी यांनी शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायाशी मला स्थान दे, माझे अश्वारूढ रूप देखील तुझ्या शेजारी राहावी अशी इच्छा व्यक्त केली.
मल्ल आणि मणी यांची इच्छा ऐकल्यानंतर भगवान शंकरांनी त्यांना तथास्तु म्हटलं. त्यानंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला तेव्हा त्यांनी शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझं नाव जोडलं जावे अशी मागणी केली. त्यानंतर शंकरांनी तथास्तु म्हटलं, म्हणून मार्तंड भैरवांनी ते देखील मान्य केलं. म्हणून तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असं म्हटलं जातं. या दिवशी वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरी यांचं नैवेद्य देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण केलं जातं. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.